निसर्गाने येथील आदिवासी बांधवांना समृद्ध केले आहे. मात्र आर्थिक विवंचनेतून आदिवासी बांधवांना मोठ्या प्रमाणात रोजगारासाठी भटकंती करावी लागते. गावातील महिलांना कौशल्य आधारित प्रशिक्षण देऊन त्यांना अर्थबळ देण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ काम करत आहे. मेळघाटातील मोहफूल, बांबू, जवस, मध, दूध, जगणे व तेंदूपत्ता प्रक्रिया उद्योगातून महिला आर्थिक सक्षम झाल्यास मेळघाटातील स्थलांतराला आळा बसेल असा विश्वास महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षा ज्योती ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने चिखलदरा तालुक्यातील सलोना येथील मेळघाट ग्रामोद्योग केंद्र उद्घाटन. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने चिखलदरा तालुक्यातील सलोना येथील मेळघाट ग्रामोद्योग केंद्र उद्घाटन व संवाद पर्व कार्यक्रम अध्यक्षीय भाषणात बोलत होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून चिखलदरा धारणी मतदारसंघाचे आमदार राजकुमार पटेल, शिवसेना जिल्हा प्रमुख ज्योती अवघड, माजी सभापती रजनी बेलसरे, विभागीय सहनियंत्रण व मूल्यमापन अधिकारी केशव पवार, जिल्हा समन्वय अधिकारी सुनील सोसे, सिपना लोकसंचालित साधन केंद्राचे अध्यक्ष मानकू तोटे या उपस्थित होत्या. पुढे बोलताना ज्योती ठाकरे म्हणाल्या, महिलांना माविमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अर्थबळ देण्यात येत आहे. सलोना येथील केंद्रातून महिला रोजगार सक्षम बनवण्यासाठी मेळघाट ग्रामोद्योग केंद्राच्या माध्यमातून महिलांना तेलघाणी, पापड उद्योग, शेवडा उद्योग उभारणीतून गावातच रोजगार मिळाले आहे. यामुळे मोहफुलाचे तेल काढण्यासाठी होणारा पैशाचा व वेळेचा अपव्यय टाळला आहे. महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे विविध सकारात्मक योजना प्रोत्साहन देत आहेत. तळागाळातील महिलांच्या अडचणी सोडवून त्यांना सक्षम करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. माविमच्या माध्यमातून 16,50,000 महिलांना सुमारे 4,000 कोटींच्या कर्जाचे वितरण करण्यात आले. बचत गटांमुळे महिलांचा आत्मविश्वास वाढला आहे. महिला उद्योगासह सामाजिक व राजकीय क्षेत्रात प्रभाव दिसत असून हे चित्र समाधान देणारे आहे. आमदार राजकुमार पटेल म्हणाले, सध्या मेळघाटातील 50% नागरिक रोजगारासाठी बाहेर गेले आहेत. प्रत्येक गावात उद्योग सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मानव संसाधनासाठी येणारा संपूर्ण निधी बचत गटाच्या कामासाठी देणार असल्याचे आश्वासन आमदार राजकुमार पटेल यांनी दिले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी रामगोपाल शाहू, सहाय्यक सहनियंत्रण अधिकारी मीनाक्षी शेंडे, सौभव गुप्ता, शुभम गुल्हाने, ऋषिकेश आवाडे, अनिरुद्ध सांभरे, amol पाटील, प्रियंका चरपे, मंजुषा राऊत आदींनी सहकार्य केले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.